यवतमाळच्या मनपूर मनदेव रोडवर मोठमोठे खड्डे पडलेत, मात्र प्रशासनाकडून दुर्लक्ष होत असल्यानं श्रमदानाच्या माध्यमातून गावातील युवा खड्डे बुजवण्याचं काम करतायत.
नवरात्राचं औचित्य साधून युवकाने घेतलेला पुढाकार. या मनदेव मनपूर रस्त्यावरील जीवघेणे खड्डे या संदर्भात या पोरांनी मला सांगितलं आणि गेल्या दोन आठवड्यापासून सातत्याने या रोडवर ते खड्ड्याचे डागडुजीकरण करत आहे. कुठल्याही प्रकारचा यांना निधी किंवा कोणती आमिष न दाखवता यांनी श्रमदानातून हे दोन आठवड्यापासून सातत्याने खड्डे बुजवत आहे आणि यांचं पाहून मला फार कौतुक वाटत आहे. मी यांच्यासोबत गेल्या दोन आठवड्यापासून सोबत आहो आणि हे खरोखर मनापासून काम करत आहे. मागच्या आठवड्यापेक्षा या आठवड्यातनी जवळपास पंचवीस तीस पोराची टीम यांची जुळली आणि त्यांनी मला सांगितलं का आपण दादा या रोडचं पूर्ण क्लिअर काम केल्याशिवाय आता आपण थांबायचं नाही. आम्ही दोन तीनदा वारंवार प्रशासनाकडे तक्रारसुद्धा केली.